नमस्कार, Ashish Dattu YouTube चॅनलवर आपल्या मनापासून स्वागत आहे. आज पुण्यातील मानाचा चौथा गणपती आपण पाहणार आहोत, तुळशीबाग गणपती. या गणपती बाप्पाची इत्यंभूत माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. चॅनल जर नवीन आला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. चौथा गणपती मानाचा तुळशीबाग गणपती. या गणपती बाप्पाची स्थापना एकोणीसशे एकमध्ये झालेली आहे. ही मूर्ती, या गणपती बाप्पाची मूर्ती सुमारे तेरा फूट उंच आहे. तसेच या गणपतीमुळे तुळशीबागेतील दुकानदारांचा व्यवसाय हा वर्षानुवर्षे भरभरा भरभराटीला येतो असे मानले जाते. म्हणजेच जेव्हापासून तुळशीबाग गणपती बाप्पाची स्थापना झालेली त्या परिसरातील आ आसपासच्या तुळशीबागेतील दुकानदारांचा व्यवसाय हा भरभराटीला आला आहे अशी असे मानले जाते. पुण्यातील मानाच्या पाच ग गणपती बाप्पांपैकी या गणपती बाप्पांचे स्थान हे चौथ्या क्रमांकाचे आहे. म्हणजेच आजचा आपण व्हिडिओ बघितला पुण्यातील मानांकित पाच गणपती बाप्पांपैकी चौथा गणपती बाप्पा तुळशीबाग गणपती बाप्पा. या गणपती बाप्पाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलेली आहे. गणेश उत्सवाच्या काळामध्ये आपण गणपती बाप्पांबाबत सर्व प्रकारचे व्हिडिओ बघितले होते. गणपती बाप्पांना नेमके दुर्वास का वाहतात, दुर्वा वाहण्या वाहण्यामागचे शास्त्र काय आहे, हा व्हिडिओ आपण अपलोड केला होता. तसेच पुण्याला गणपती बाप्पांचे सजीव आरा आरा आरास आणि देखावे बघण्यासाठी नेमके कोणत्या मंडळांना भेटी द्याव्यात याचा व्हिडिओ आपण अपलोड केला होता. तसेच दगडूशेठ हलवाई गणपती, लालबागचा राजा, सिद्धिविनायक गणपती अशा भारतात नव्हे तर भारताच्या बाहेर देखील प्रसिद्ध असणाऱ्या या गणपती बाप्पांची इत्यंभूत मंडळाची माहिती देणारी व्हिडिओ आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून प्रकाशित केले होते. तसेच अष्टविनायकातील आठ भाग आठ आठ अष्टविनायकांची माहिती देणारे व्हिडिओ देखील आपण अपलोड केले होते. त्या आठही व्हिडिओंना अत्यंत श्री गणेश भक्तांनी उदंड प्रति प्रतिसाद दिल्याबद्दल त्यांचे मनापासून आभार. तसेच पुण्यातील नामांकित पाच गणपती बाप्पांपैकी आपण आतापर्यंत तीन व्हिडिओ अपलोड केले होते आणि आजचा हा चौथा व्हिडिओ आहे तुळशीबाग गणपती बाप्पा याची माहिती देणारा व्हिडिओ आपण आज प्र प्रसारित करीत आहोत. तसेच आपला चॅनल हा शैक्षणिक, सामाजिक तसेच क्रीडा क्षेत्रातील नवनवीन संधी तसेच क्रीडा क्षेत्रातील इत्यंभूत माहिती देणारा यूट्यूब चॅनल आहे. क्रीडा क्षेत्रातील ताज्या घडामोडी तसेच खेळाडूंची माहिती, त्यांनी मिळवलेली कामगिरी या सर्व माहितींची व्हिडिओ देणारे आपले यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ असतात. स्पर्धा परीक्षेची माहिती देताना आपण वनरक्षक, तलाठी भरती, पोलीस भरती, ग्रामसेवक भरती, ग्राम महसूल अधिकारी भरती, अशा विविध प्रकारच्या स्पर्धा परीक्षांचे फॉर्म फिलअपपासून फॉर्म कसा भरायचा, तसेच फॉर्मसाठी अंतिम मुदत काय, यासारख्या व्हिडिओ आपण घेऊन येत असतो. स्पर्धा परीक्षांमध्ये विद्यार्थ्यांना चालू घडामोडी या विषयाची तयारी व्हावी या हेतूनच आपले व्हिडिओ आपण आणलेले असतात. तसेच आता येणाऱ्या पोलीस भरतीला कसे सामोरे जायचे, तलाठी भरती येते त्या भरतीला विद्यार्थ्यांनी कसे सामोरे जायचे, या प्रकारचे व्हिडिओ आपण घेऊन येणार आहोत. चॅनलला जर नवीन आला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद. जय हिंद. <clears throat>